अध्यक्ष महोदय, माझी सन्मान्य शिक्षण मंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे, शहरातल्या शाळांमध्ये सुरक्षित दृष्टीने CCTV जसं आवश्यक आहे तसं ग्रामीणमध्ये पण आवश्यक आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, CCTV हा पुढचा विषय झाला. आज ग्रामीणमधल्या जिल्हा परिषदेच्या काही शाळा अशा आहेत की तिथं शौचालयाची व्यवस्था नाही, त्यामुळं शौचालयाच्यासाठी सुद्धा शासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, आमच्या जिल्ह्याच्या बाबतीत सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना मला एवढीच विनंती करायची की 54 जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शाळा आहेत, त्या शाळा आमच्या इटकूर असेल, मासा असेल, खामसवाडी असेल, भूम तालुक्यातली इट आहे, जवळ निजाम आहे, 9वी 10वीपर्यंत शेकडो विद्यार्थी 9वी 10वीचे शिक्षण घेतात, परंतु त्या ठिकाणी विशेष शिक्षक दिला जात नाही. त्यामुळं एक जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वसामान्य माणसाचे लेकरं शिकतात, त्या ठिकाणी विशेष शिक्षक देणं गरजेचं आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत शिकणारा एका बाजूला अतिरिक्त शिक्षक आहेत आपल्याकडे जिल्हा परिषद एवढ्या मोठ्या प्रमाणात, आणि जर त्या ठिकाणी विशेष शिक्षक जिल्हा परिषद शाळेला मिळत नसतील तर याबाबत शिक्षण मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी माध्यमिक शाळांना विशेष शिक्षक देण्याची सूचना द्यावीत. आणि अध्यक्ष महोदय, मागाशी मी 293च्या प्रस्तावित बोललो, आता शिक्षण मंत्री महोदय या ठिकाणी आहेत. आमच्या धाराशिव जिल्ह्यात 15 ते 20 तक्रारी आपण जे पोषण आहार म्हणून देतो मिलेट न्यूट्रिएंट बारचा, त्यात आळ्या निघाल्या तक्रारी आल्या आहेत, यावर कारवाई करा. एका आमदाराच्या तक्रारीवर आपण आमदार निवासचं कॅन्टीन बंद करता, पण विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी ज्या कंत्राटदारानं खेळ केला त्याचं कंत्राट आपण रद्द करावं, एवढीच विनंती करतो अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य कैलासजी पाटील साहेबांनी जे काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, निश्चितपणे जिल्हा परिषदच्या ज्या शाळेमध्ये शिक्षकांची पटसंख्येप्रमाणे आवश्यकता असेल त्याप्रमाणे शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील. आणि जी काही आळ्या आढळून आलेल्या आहेत, ही जी काही आपण सूचना केली आहे, पाठीमागे मी स्वतःही न्यूज चॅनलला ती बातमी बघितल्याच्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याची सूचना केलेली आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे की त्यातल्या त्यात प्राधान्यक्रमाने आपल्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या ज्या शासकीय शाळा आहेत या शाळेमध्ये ज्या भौतिक सुविधा देण्याची आवश्यकता आहे, मग त्याच्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असेल, स्वच्छ स्वच्छतागृह असतील, त्या ठिकाणी शाळेंच्या इमारती असतील त्या दुरुस्ती करणं, नवीन इमारती बांधणं, रंगरंगोटी करणं, खेळांचं क्रीडांगण असणं, त्या ठिकाणी लॅब असेल, लायब्ररी असेल, या सर्व सुविधांची पूर्तता आपण टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. याचा एक विस्तृत आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये आपल्याला या सर्व शासकीय शाळेंचं चित्र तुम्हाला बदललेलं निश्चितपणे दिसेल.
सन्माननीय सदस्य सिद्धार्थ शिरोळे.
अध्यक्ष महोदय, माझी